महाराष्ट्रातील तमाम भगिनींनो, सर्वांना नमस्कार. सोलापूरमध्ये होणारी होम मैदानमधील सभा सध्या रद्द झालेली आहे. कारण काय की आजच्या लोकमतला आणि सगळ्या पेपरवरती एक नवीन ॲड आलेली आहे. ती ॲड म्हणजे धाराशिव येथील परंडा तालुक्यामध्ये काटला मैदान या ठिकाणी ही लाडक्या बहिणीची जी सभा आहे त्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच सोलापूरमध्ये काही कारणास्तव, काही कारणं समोर लक्षामध्ये घेता ही सभा या ठिकाणी ठेवली नाही. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महिलांना की हा जो हप्ता आहे तिसरा हप्ता आणि 4500चा पूर्ण हप्ता, म्हणजे ज्या महिलांना आतापर्यंत काहीच नाही भेटलं त्या महिलांना 4500 रुपये आणि ज्या महिलांना 3000 भेटलेले आहेत त्या महिलांना 1500 रुपये, हा एकूणच असा हप्ता आहे. तो हप्ता महिलांच्या अकाउंटवरती वर्ग कधी करण्यात येईल हा एक प्रश्न होता महिलांचा. आणि काही दिदींचा प्रश्न हाही होता की आम्हाला आतापर्यंत एकही हप्ता आला नाही, आमचं अर्ज अप्रूव्हल झालाय. बघा, आता ज्या महिलांचा, ज्या भगिनीचा अर्ज अप्रूव्हल झालाय त्या दिदीनं आधार सीडिंग करून घ्यायचा आहे. आधारला फोन नंबर लावून आधार बँकेशी लिंक करायचं आहे, कारण तुमच्या अकाउंटला महा DBTच्या माध्यमातून पैसा येणार आहे. त्यामुळे तुमचं अकाउंट ही आधार कार्डला आणि आधार बँकेला हा लिंक पाहिजेच, त्याला आधार सीडिंग म्हणतात. तुम्ही हा आधार सीडिंग करून घ्या. आणि जर तुम्ही हा आधार सीडिंग केला नसेल तर लगेच तात्काळ तुम्ही बँकेमध्ये आधार कार्ड, फोटो आणि पॅन कार्ड ह्या सर्व गोष्टी घेऊन जा, आधार सीडिंग करून घ्या. आधारला मोबाईल नंबर लिंक तुम्ही यामुळे करून घ्या, कारण तुम्हाला ज्यावेळेस पैसा येईल त्याचा मॅसेज तुमच्या फोनवरती लागलीच यायला सुरुवात होईल. बघा, आता आजची जी सभा होती लाडक्या बहिणीची सोलापूरमधील, ती सभा सोलापुरात न होता ती सभा होत आहे धाराशिवमधील परंडा येथे काटला मैदानावरती. आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री अजित पवार आणि फडणवीस साहेब तसेच aditi tatkare हे या सभेला येणार आहेत. ही तयारी पण सध्या झालेली आहे. आणि त्या बघा, पुढली गोष्ट अशी आहे की आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जो हप्ता आहे तो हप्ता कधीपासून यायला सुरुवात होईल. ज्याप्रमाणे 14 ऑगस्ट 2024 मध्ये जसे हप्ता चालू झाला तसाच यावेळेस सुद्धा हप्ता काही महिलांना हप्ता आज सायंकाळी येऊ शकतो आणि ज्यांना येणार नाही त्यांनी टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण आज शनिवार, उद्या रविवार, बँकचा ट्रायडे असतो, सुट्टी असते आणि नियमितपणे सर्व महिलांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे ही सोमवारपासून यायला सुरुवात होतील.
तत्पूर्वी ज्या महिलांनी आतापर्यंत आधार सीडिंग केलं नाही त्या महिलांनी आधार सीडिंग करून घ्या, कारण तुमच्या अकाउंटवर लागलीच सोमवारपासून पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. आता यामध्ये काही अफवा असतात, ती अफवा अशा आहेत की ही योजना बंद होणार आहे, 42 लाख महिलांच्या जे पैसे आलेले आहेत ते पैसे परत घेणार आहेत. या महिलांसाठी खास करून सांगतो, ह्या ज्या अपडेट आहेत तुमच्याकरता नाहीत, कारण ज्या महिलांनी फ्रॉड केलेला आहे, ज्या महिला चुकीच्या मेथडनं अर्ज केलेले आहेत त्या फक्त महिलांसाठी ह्या गोष्टी आहेत. आणि एक महाराष्ट्रातील दिदींना एक महत्त्वाची विनंती आहे की तुम्ही आपलं आधार सीडिंग करून घ्या, त्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसा हा येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भोम परंडा या ठिकाणी काटला मैदानाला जे सभा होणार आहे त्या सभेमध्ये अजून काय काय नवीन योजना, अजून काय काय नवीन घोषणा हे मुख्यमंत्री किंवा अजित पवार, फडणवीस साहेब काय करतील अजून, हे आपल्याला पाहणं खूप महत्त्वाचं आहे. काही दिवसापूर्वी बघा एकनाथ शिंदेने सांगितलं होतं की महिलांच्या घरामध्ये जाऊन, घरापर्यंत जाऊन त्यांचं कुटुंब कोणत्या योजनेमध्ये बसतंय याची माहिती आम्ही कलेक्ट करणार आहोत आणि ज्या महिलांना ज्या योजना त्या महिला पात्र आहेत त्या महिलांना त्या योजनापर्यंत पोहोचवायचे कामं आम्ही करणार आहोत असं त्यांनी बोलले होते. आता नेमकं या सगळ्यावरतीच आता त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे आणि त्यांची घोषणा काय आहे याकडे सर्व महिलांचं लक्षही वेधलेलं आहे. आता जी ही लाडकी बहीण योजना आहे त्या लाडकी बहीण योजनेचा हा दुसरा आणि सगळ्यात मोठा असा स्वप्न स्फूर्ती पूर्ती सोहळा जो आहे तो होणार आहे. आणि जे महिलांसाठी महिला सक्षमीकरणाच्या उद्देशानं त्या महिलांना आत्मनिर्भर करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय खूप चांगला आहे असं महाराष्ट्रातील तमाम भगिनी दिदी सांगत आहेत आणि सर्व ह्या योजनेमुळे खुश सुद्धा आहेत. आणि एक काल दोन दिवसापूर्वी अशी गोष्ट आलेली आहे की एका दिदीनं तर ह्या 3000 वरून आपला व्यवसाय सुद्धा चालू केला आहे घुंगराचा. असं तुम्ही काहीही यातून नाविन्य करू शकता, म्हणून तुमच्याकरता ही 1500 रुपये खूप मोठेही नाहीत आणि खूप कमीही नाहीत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत ज्या महिलांनी अकाउंट नाही काढलं, त्यांनी आतापर्यंत फॉर्म नाही भरला, त्यांनी फॉर्म भरून घ्या. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतोय, तो पण आपल्याच गावामधील अंगणवाडी सेविकाकडे. आणि जो हप्ता आहे तो हप्ता काही महिलांना आजपासून येईल आणि काही महिलांना हप्ता हा सोमवारपासून यायला सुरुवात होईल. पण आज नेमकं CM साहेब बोलणार आहेत काय, नेमकी आज घोषणा काय होतील हेही बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, तुमच्यापर्यंत मी प्रत्येक वेळेस खात्रीपूर्वकच माहिती घेऊन येईन. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.